नमस्कार प्रेक्षक हो, तुमच्या आवडत्या मालिकेच्या आजच्या भागात तुम्ही पाहणार आहात, अहिल्या खरंच डॉक्टरना घेऊन आदित्यकडे आलेली आहे. एक मुलगा आदित्यचं घर दाखवतो. जेव्हा अहिल्या आदित्यकडे घरी जाते तेव्हा पारू मात्र आदित्यची माफी मागत असते. आदित्य मात्र तिचं काय ऐकत नसतो. आता पारू त्याला गुदगुल्या करूनच म्हणवू लागते. दोघांच्यात चेष्टा मस्करी चाललेली असते. आता आदित्य पारूला हक करतो. तेवढ्यातच तिथं अहिल्या पोचते आणि हे सगळं बघते. आता मात्र तिचा संताप खूपच वाढलेला असतो. तेवढ्यात आदित्यचं लक्ष तिच्याकडे जातं. तसं आदित्य तिला म्हणतो, आई अगं ये ना. पारू मात्र त्यांना देवी आई म्हणत नाही, पण म्हणते, मालकीनबाई या ना, या बसा. आदित्य आईला हाताला धरूनच बसवतो. एवढ्यात आजी विचारतात, कोण आले? तसं पारू म्हणते, मालकीनबाई आलेत, माझे धनी यांच्याकडेच काम आलेत. हे ऐकून आदित्य मात्र चक्कच राहतो. एवढ्यातच पारू अहिल्याला पाणी देते, पण ती ती प्यायच्या आधीच म्हणू लागते, नाहीत पिणार या, आमच्या चाळीतलं पाणी यांना पचणार नाही ना, मोठी माणसं आहेत ही. एवढ्यात आदित्य पारूला मागे खेचत म्हणू लागतो, आई तुझं आमंत्रण मिळालं, मी येणारच होतो, पण. अहिल्या म्हणते, पण तू या मुलगीच्या नादाला लागून खोटं बोलायची सवय लावून घेतली आहेस म्हणून आला नाहीस. तसा आदित्य तिची माफी मागू लागतो. एवढ्यातच पारू म्हणते, कसं आहे ना मालकीनबाई, आम्हाला या गरिबीत राहायची सवय लागली आहे. आम्ही कशीही चतकोर अर्धी भाकरी खाऊन राहू शकतो. तुमच्या घरचं पंचपक्वानाचं जेवण माझ्या धनीला पचलं नसतं, म्हणूनच मी त्यांना पाठवून दिलं नाही. यात त्यांची काय बी चूक नाही आहे. आदित्य म्हणतो, काय बोलतेस तू पारू, त्याच घरात खाऊन मी लहानाचा मोठा झालोय. पारू म्हणते, हो, आणि त्याच घरानं तुम्हाला घरातनं हाकलून देऊन तुमच्या तोंडावर दार बंद केलं. माफ करा धनी, तुमचा झालेला अपमान मी आयुष्यभर विसरू शकत नाही. म्हणूनच मी त्या घरात तुम्हाला कधी बी पाठवणार नाही आहे. आता मात्र अहिल्या चिडते आणि म्हणते, मी इथे माझा अपमान करून घ्यायला आलेली नाही आहे. तशी पारूही म्हणते, हो मीही तुम्हाला आमंत्रण दिलं नव्हतं. आता हे ऐकून आदित्य भलताच चिडतो आणि पारूच्या दोन कानपाडीत देतो. तशी अहिल्या आदित्यावरच चिडते आणि म्हणते, आदित्य इथं राहून तू गुंडासारखा वागायला लागलायस, अगदी बेसिक संस्कारही विसरलास का? स्त्रियांवर काहीही झालं तरी हात उचलायचा नाही. नाही नाही, तू माझा आदित्यच राहिलेला नाहीयेस, असं म्हणत अहिल्या तिथून रागानेच निघून जाते आणि पारूही तिकडून लगेच निघून जाते. आता मात्र आदित्य ना बायकोचा राहिलेला असतो ना आईचा.
इकडे प्रीतम अहिल्याला सगळ्या घरात शोधत आहे, ती तिला कुठंच मिळत नाही. आता तो श्रीकांतकडे जातो. श्रीकांतलाही त्याबद्दल काहीच माहिती नसतं. आता दोघांना प्रश्न पडतो की या वेळेला अहिल्या कुठे गेली असेल, न सांगता तर ती कुठंच जात नाही. इकडे अहिल्या रागारागातच निघालेली असते. एवढ्यातच पारू येऊन त्याची पाय पकडते आणि म्हणते, देवी आई, माझ्याकडून आज खूप मोठं पाप झालंय, मी तुमचा अपमान केलाय. तशी अहिल्या म्हणते, उठ, माझ्या पोराला तू माझ्यापासून दूर केलंस याचा तर राग आहेच माझ्या मनात, पण आज जे काही आदित्य वागला ना तुझ्यावर हात उचलून, त्यानंतर माझ्या संस्कारांचाही अपमान झालाय. माझा मुलगा एखाद्या स्त्रीच्या बाबतीत असं वागेल असं मला कधी वाटलंही नव्हतं. पारू म्हणते, त्याबद्दल तुम्ही वाईट वाटून घेऊ नका देवी आई, त्यांनी माझ्यावर हात उचलला याचं मला वाईट वाटत नाही आहे, उलट त्यांनी माझ्यापेक्षा तुमच्यावर किती प्रेम आहे हे सिद्ध केलंय. मी तुम्हाला वचन दिलं होतं, मी आदित्य सरांना माझ्यापासून दूर करून तुमच्याकडं पाठवेन आणि मी न दूर करताही त्यांनी स्वतःहून एक पाऊल तुमच्याकडं पाठवलंय. यावर अहिल्या म्हणते, मला माहीत नाही तू ते कसं करणार आहेस, पण आत्ता फक्त तुझ्याकडं 5 दिवस उरलेत. यावर पारू म्हणते, काही काळजी करू नका, तुमचा पोरगा तुमच्याकडं नक्की परत येईल. आता अहिल्या तावातावातच तिथून निघून जाते. पारू मात्र पाहतच राहते आणि देवाला हात जोडून म्हणते, आज मी जे काही वागले ना त्याबद्दल मला माफ कर आणि देवी आईंना दिलेले वचन पूर्ण करण्याची ताकद दे मला. इकडे प्रीतम आणि श्रीकांत अहिल्याला सगळीकडे फोन लावून शोधतायत, पण कुठंच तिचा पत्ता लागत नाहीये, ती फोनही उचलत नाहीये. आता श्रीकांतला शंका येते की कदाचित आदित्य आजारी आहे म्हटल्यावर अहिल्या तिकडं तरी गेली नसेल ना. आता प्रीतम आदित्यला फोन लावणारच असतो, इतक्यातच तिथं अहिल्या येते. तशी प्रिया तिच्यापाशी जाऊन म्हणते, आई तुम्ही कुठं गेला होतात, आम्हाला किती काळजी वाटत होती तुमची. अहिल्या आता काहीच बोलत नाही, सगळ्यांकडे पाहते आणि म्हणते की तुम्ही जर जेवायचे थांबला असाल तर जेवून घ्या, मला भूक नाही आहे, आणि तिकडून निघून जाते. आता अहिल्या तावातावातच रूममध्ये येते. तिला झालेला सगळा प्रकार आठवत असतो की पारू किती उद्धटपणे तिच्याशी वागली, पण शेवटी पारूने तिचे पाय धरले, माफी मागितली. तेवढ्यातच तिथं श्रीकांत येतो आणि म्हणतो की तू बाहेर जरी सांगितलं नसतील ना तरी मला सगळं कळलंय की आदित्य आजारी असल्यावर तुझ्या आईचं मन कसं राहील ना. तू आदित्यला भेटायला गेली होतीस ना, तिथं जाऊन तू विचारलास का त्याला जाब की जेवायला का आला नाहीस म्हणून. तशी अहिल्या म्हणू लागते, श्रीकांत अरे मी अशी नाही आहे, मी काय वागतीये, चुकीची वागतीये का मलाच समजत नाही आहे, पण एक आई म्हणून मी बरोबरच वागतीये असं मला वाटतंय. जेव्हा आपली मुलं चुकीचं वागतात तेव्हा एका आईनं कसं रिॲक्ट व्हायला पाहिजे, तशीच मी रिॲक्ट होतीये आत्ता.
पण मग परत माझ्या मनात येतं, मी अशी नाही आहे, माझा स्वभाव असा नाही आहे. खरं सांगू का, माझ्या आत्ता डोक्यात ना एक युद्ध चालू आहे. खूप आणि खूप प्रश्न आहेत माझ्या मनात, पण मला एकाही प्रश्नाचं उत्तर मिळत नाही आहे. माझं मन आतल्या आत घुसमटत आहे. इकडं आजी आदित्यला सांगत असते, अरे तुझी बायको लई गुणाची आहे, पण तू आज तिच्यावर असा हात उचलायला नको पाहिजे होतास. तुझ्या बाबतीत काही निर्णय घ्यायचा तिचा पण अधिकार आहे, पण तू असं वागायला नको पाहिजे होतंस. आधीच आदित्यला पश्चाताप होत असतो. आता आदित्य रागातच उठतो, आजीची काठी घेतो आणि सपासप स्वतःच्या हातावर मारून घेऊ लागतो. आजी त्याला अडवण्याचा प्रयत्न करत असते, पण आदित्य थांबत नाही. एवढ्यातच तिथं पारू येते आणि आदित्यला थांबवते. तसा आदित्य म्हणू लागतो, तुला मारलं ना याची शिक्षा आहे ती, पण तू आज जे काही वागलीस ना आईसोबत ते खूप चुकीचं होतं, मला ते अजिबात नाही आवडलं. असं म्हणतच रडतच आदित्य तिथून निघून जातो. इकडे श्रीकांत अहिल्याला शांत करत म्हणतोय, तुझ्या शांततेतच सगळ्या प्रश्नाची उत्तरे मिळतील. तुझं डोकं तू शांत ठेव. हे बघ, मी कायमच तुझ्यासोबत असणार आहे, पण तुझ्या डोक्यात जे युद्ध चाललंय ना ते तुला संपवावं लागणार आहे. पण या सगळ्यात माझी अहिल्या हरवलेली मला अजिबात चालणार नाही हं. या सगळ्यात तू स्वतःला अजिबात बदलू नको. माझी अहिल्या बेस्ट होती आणि बेस्टच असणार आहे. अहिल्या म्हणते, श्रीकांत मी कधीच चुकते असं वाटत नाही का रे तुला? म्हणजे आदित्यच्या बाबतीत मी कठोर वागली आहे मला माहिती आहे, पण मला एकदा तुझ्याकडून ऐकायचं आहे की मी जे वागतीये ते चूक आहे की बरोबर. श्रीकांत म्हणतो, खरं तर हे सगळं व्यक्तिसापेक्ष आहे. म्हणजे काही गोष्टी जर मला चुकीच्या वाटत असतील तर त्या तुझ्या परीनं बरोबर आहेत, आणि ज्या तुझ्या परीनं बरोबर आहेत त्या कदाचित मला चुकीच्या वाटत असतील. अहिल्या कन्फ्यूज होते आणि म्हणते, पण यावर उपाय काय? श्रीकांत म्हणतो, वेळ वेळ तुला सगळ्यांची उत्तरं देईल आणि खरं तर चूक काय आणि बरोबर काय याच्यापेक्षा योग्य काय हे महत्त्वाचं आहे. आणि मला माहिती आहे जे योग्य आहे तेच तू करशील. इकडे आदित्य बाहेरच झोपलेला असतो. मच्छर अक्षरशः त्याला फोडत असतात. एवढ्यातच हे सगळं पारू बघते. काळजीपोटी आदित्यजवळ जाते आणि त्यांना म्हणू लागते, आदित्य सर तुम्ही इथं नका झोपू, इथं मच्छर आहेत, तुम्ही आत चला बरं. आदित्य काय ऐकायला तयार नसतो. आता मात्र पारू ओरडू लागते, बरोबर आहे, आपलं सगळं सुखात चालू होतं, पण तुमची आई आली आणि आपल्या संसाराची पाक वाटच लावून गेली. अहो तुम्हाला समजत कसं नाही आहे? तुम्हाला या सगळ्याची सवय नाही आहे. तुम्ही बंगल्यात राहणारी माणसं आणि तुम्हाला आता बाहेर राहावं लागतं असं फुटपाथवर, आणि तेही तुमच्या आईमुळं आणि तुमच्यामुळं मला पण.
आणि एवढ्यावर तुमची आई काय शांत राहिली नाही. इथं झोपडीत बी आली आणि आपल्या दोघांच्यात भांडणं लावून गेली. तुम्हाला कळतंय का, आपल्या दोघांमध्ये जी भांडणं चालू आहेत ना, ती फक्त आणि फक्त तुमच्या आईमुळं चालू आहेत. आपली इकडं भांडणं लावून दिलीत आणि स्वतः बसलेत आपल्या बंगल्यात जाऊन फुशारक्या मारत. मला सांगा आदित्य सर, हे जे काय तुम्ही माझ्याशी वागताय ना, ते तुमच्या आईनंच तुम्हाला करायला सांगितले ना? असं म्हणून पारू आदित्यला तिथंच बाहेर झोपायला सोडून निघून जाते. इकडे किर्लोस्करांच्या घरात प्रीतम अहिल्याच्या काही सह्या मागत असतो. तेव्हा तो सांगत असतो, हा ना आपल्या दादाचा ड्रीम प्रोजेक्ट आहे. गेले 2 वर्ष झालं आपली कंपनी या प्रोजेक्टवर काम करते. हे ऐकताच अहिल्या मात्र स्तब्ध होते आणि आजचा भाग इथेच संपतो. तर प्रेक्षक हो, अहिल्या आता आदित्यच्या ड्रीम प्रोजेक्टवर सही करेल का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि या मालिकेच्या अशाच डेली अपडेटसाठी आत्ताच बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.